नाशिकमधील शैक्षणिक क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या संदीप युनिव्हर्सिटीतील पी थिएटरमध्ये फॅशन शोचं आयोजन करण्यात आलं आहे येत्या सहा एप्रिलला हा फॅशन शो होणार असून संदीप युनिव्हर्सिटी स्कूल ऑफ डिझाईनच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे अभिनेत्री डायना खान संजय सरदाना बॉलिवूड ॲक्टर अँड सोशल ॲक्टिव्हिटीज शिवानी सोनी फॅशन डिझायनर आयुष सोनी फॅशन डिझायनर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहे तर सिमरन आहुजा बॉलिवूड ॲक्ट्रेस अँड मिस इंडिया दोन हजार तेरा या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करणार आहे संदीप युनिव्हर्सिटी चेअरमॅन डॉक्टर संदीप झासर स्कूल ऑफ डिझाईन ओ एस टी विवेक सर स्कूल ऑफ डिझाईन डीन डॉक्टर विभा कपूर मॅडम स्कूल ऑफ डिझाईन होड फॅशन डिझाईन डॉक्टर तरुणा राजपुरोहित मॅडम स्कूल ऑफ डिझाईन होड ब्युटी कॉस्पटोलॉजी डॉक्टर राजश्री सावजी स्कूल ऑफ डिझाईन होड इंटेरियर डिझाईन आर्किटेक्ट अमोल देशमुख स्कूल ऑफ डिझाईन फॅकल्टी मेंबर मिसेस नैना बोरोळे मिस सौम्या राऊत मिसेस वैभवी पाटील मिसेस राजश्री वानकर यांनी कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक